नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही नुकतेच बारावी पास झाला असाल आणि तुम्हाला बी बी ए असेल, बी सी ए असेल किंवा बी ए एमला ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुम्हाला जी अतिरिक्त सी ई टी आहे दोन हजार चोवीसपासून आता घेण्यास सरकारने चालू केलेली आहे. तर याच सी ई टीचा जो फर्स्ट टाईम फॉर्म आहे तो यावर्षी भरण्यात येत आहे. तो कसा भरायचा, त्यासाठी पात्रता काय लागते, कागदपत्र काय लागतात व वेळापत्रक काय आहे, ही सविस्तर माहिती आपण आज येथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवड आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग कुठलाही विलंब न करता B C A, B B A, B B M किंवा B B A, B B M यासाठी जो सी ई टी अर्ज आहे तो कसा भरायचा ते आपण इथे आता लाईव्ह पाहूया. तुम्हाला सर्वात अगोदर सी ई टी सेलच्या वेबसाईटवर यायचे आहे आणि या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला येथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन ए व्ही दोन हजार चोवीस पंचवीस नावाचा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. बघा, मी येथे तुम्हाला दाखवतो, या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर या प्रकारे वेबसाईट ओपन होईल. येथे तुम्हाला साइन इन किंवा न्यू युजर रजिस्ट्रेशन करायचं आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर ज्या स्पेलिंगमध्ये तुमचे नाव आहे ती स्पेलिंग तुम्हाला इथे टाकायची आहे. ईमेल I D येथे टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड जो आहे तो स्ट्रॉंग पासवर्ड जो आहे तो ठेवायचा आहे. At the rate, caps lock, num lock जे काय असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड परत एकदा टाका. त्यानंतर तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख जी तुमच्या दहावीच्या सनदवर किंवा टी सीवर आहे ती न चुकता येथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर रजिस्टर हे जे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. आणि नंतर तुम्ही जो मेल I D दिला होता त्या मेल I डीवर तुम्हाला एक लिंक आलेली असेल, ती लिंक तुम्हाला व्हेरीफाय बटन नावाचे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून व्हेरीफाय करायचं आहे. आणि त्यानंतर आता तुमच्याकडे असलेला जो लॉग इन I D आणि पासवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि साइन इन या बटनवर क्लिक करायचं आहे. म्हणजेच तुम्ही आता फॉर्म भरण्यासाठी लॉग इन करूया. तर चला आपण आता इथे लॉग इन करूया. तर लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा टॅब आहे तो तुम्हाला ओपन होईल. पर्सनल डिटेल, तुम्हाला सर्वात पहिले तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. तर चला आपण आपला मोबाईल नंबर टाकूया. यानंतर तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर असलेले तुमच्या वडिलाचे नाव इथे टाका, स्पेलिंग न चुकता ॲक्युरेट टाका. त्यानंतर तुमच्या आईचे नाव येथे एंटर करा, जे तुमच्या आईचे नाव असेल ते. यानंतर तुमचे जेंडर घ्या. त्यानंतर तुमचा धर्म निवडा. त्यानंतर तुमची नॅशनॅलिटी टाका. त्यानंतर तुमचे रिजन घ्या. त्यानंतर तुमची बोली भाषा टाका. त्यानंतर तुमचे उत्पन्न घ्या, उत्पन्न किती आहे, एक लाखाच्या आतमध्ये आहे की एक लाखापेक्षा जास्त आहे. त्यानंतर तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात.
आणि त्यानंतर तुमचा पत्ता लिहा, तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता किंवा तुमच्या गल्लीचे नाव काय आहे किंवा. तर चला आपण आपला पत्ता येथे लिहूया. लाईन नंबर एकमध्ये तुमच्या गावाचे नाव किंवा तुमच्या नगरचे नाव किंवा तुमच्या घराचे नाव तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचा पोस्ट किंवा तालुका लाईन नंबर दोनमध्ये लिहा. त्यानंतर लाईन नंबर तीनमध्ये तुम्ही परत तालुका टाकू शकता. त्यानंतर तुमच्या जे राज्य आहे ते निवडा, जे तुम्ही राज्यामध्ये राहता तो. त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे म्हणजे जो डिस्ट्रिक्ट आहे तो निवडा. त्यानंतर तुमचा तालुका निवडा, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता. तुमच्या गावाचे नाव निवडा. तुमचा पिनकोड टाका. गाव निवडल्यानंतर जो तुमचा पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. न चुकता जो पिनकोड तुमच्या आधार कार्डवर किंवा इतर डॉक्युमेंट्स असेल तो लिहा. त्यानंतर तुम्हाला अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर म्हणजे इतर मोबाईल नंबर जो तुमच्याकडे आहे तो टाका किंवा तुम्ही सेम जो मोबाईल नंबर वरती टाकला होता तोच येथे टाकू शकता, जर तुमच्याकडे दुसरा मोबाईल नसेल तर. आणि या छोट्याशा चेकबॉक्सवर क्लिक करा, म्हणजेच तुमचा परमनंट आणि करंट ॲड्रेस एकच आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तुम्हाला यस ठेवायचं आहे. मायनॉरिटीमध्ये मोडता का, नो असाल तर यस करा. त्यानंतर अपंग यस ऑर नो. त्यानंतर तुमची दहावी कधी झाली, जे तुमच्या दहावीच्या पासिंग मार्क मेमोवर वर्ष आहे तेच वर्ष इथे टाका, चुकता नये, न चुकता. त्यानंतर तुमचे जे पर्सेंटेज आहे म्हणजेच तुम्हाला किती टक्के मार्क पडले ती टक्केवारी जी आहे ती तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर तुमच्या दहावीचा board state board of Maharashtra ते घ्या. यानंतर तुमच्या राज्य निवडा, कोणत्या राज्यामध्ये तुमची दहावी झाली. त्यानंतर तुम्हाला इथे नो करायचं आहे म्हणजे किंवा जर तुमची बारावी चालू असेल तर येस करू शकता आणि जर बारावी झालेली असेल तर इथे नो ठेवायचं आहे. आता आपली बारावी जी आहे ती कंप्लीट झालेली आहे म्हणून आपण इथे नो ठेवणार आहोत. त्यानंतर खाली या, येथे तुम्हाला तुमच्या बारावीचे जे वर्ष आहे म्हणजे कोणत्या वर्षी तुम्ही बारावी पास झाला ते इथे टाका. त्यानंतर तुमच्या बारावीचा बोर्ड येथे लिहा, तुम्ही बारावीला कोणत्या बोर्डामधून पासआउट झालात. त्यानंतर पर्सेंटेजवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला बारावीला किती मार्क पडले ते येथे लिहायचे आहे आणि पुढच्या ब्लॉकमध्ये किती पैकी पडले हे टाका. त्यानंतर तुमचे पर्सेंटेज आलेलं आहे. आता सेव्ह अँड चेंज या बटनवर क्लिक करा. यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करायचे आणि येथे टेक्निकल एज्युकेशनमध्ये B C A M B A registration हा टॅब जो आहे तो येथे दिसत आहे बघा, त्यावर क्लिक करायचं आहे आणि जी नवीन वेबसाईट आहे सी ई टी ॲप्लिकेशन फॉर्मची ती ओपन होईल. ती ओपन झाल्यानंतर तेथे आपला जो राहिलेला फॉर्म आहे तो आपल्याला भरायचा आहे. तर पहा, या अगोदर तुम्ही कधी सी ई टी दिलेली आहे का, जर दिली असेल तर येस करा आणि त्या सी ई टीचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्हाला टाकावा लागेल. आणि जर तुम्ही फर्स्ट टाईम सी ई टी देत असाल तर नो ठेवा.
आणि नो ठेवल्यानंतर खाली या. खाली आल्यानंतर छोट्याशा चेकबॉक्सवर क्लिक करा, मला सर्व अटी मान्य आहेत आणि ॲक्सेप्ट अँड प्रोसेस करा. यानंतर पहा, जो आपण भरलेला फॉर्म होता तो पूर्ण फॉर्म इथे जशाच तसा ओपन झालेला आहे. तो बरोबर आहे का याची खात्री करा आणि त्यानंतर जो इथे कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर टाका आणि फक्त सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करा. त्यानंतर जो मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे त्यावर एक ओ टी पी आला असेल, वन टाईम पासवर्ड जो एकाच वेळेस यूज होतो तो ओ टी पी इथे टाका आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर क्लिक करा. तर ओ टी पी टाकल्यानंतर process to complete application form एकाही बटन आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे ज्या नऊ स्टेप आहेत या नऊ स्टेप ज्या आहेत त्या एकानंतर एक आता कंप्लीट करायचे आहे. तर सर्वात पहिले डोमोसाईल म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का? तर त्यानंतर आता कास्ट घ्यायचे आहे, तुमची जात कोणची आहे, S C, S T, O B C G असेल ती किंवा ओपन ती निवडा. त्यानंतर उत्पन्न आलेलं आहे, तुमच्याकडे ई डब्ल्यू एस आहे का, असेल तर येस करा आणि नसेल तर नो करा. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये असलेली तुमची जी जात आहे ती येथे टाका. त्यानंतर तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का, जर असेल तर अवेलेबल करा आणि नसेल तर not available आणि जर पावती असेल तर अप्लाय. तीन ऑप्शन आहे, त्यापैकी तुम्ही कोणत्यावरही क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, नो आणि आता सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि आता पुढील स्टेपमध्ये तुमची शैक्षणिक माहिती आहे दहावी आणि बारावीची ती येथे आलेली आहे, ती सर्व बरोबर आहे का ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. तुमची दहावी कधी झाली, तुमचे दहावीचा बोर्ड आणि तुम्हाला किती मार्क पडले. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू. यानंतर तुम्हाला आता तुमचे सी ई टी जी घ्यायची आहे ते राज्य निवडा. त्यानंतर तुमचे एक्झाम सेंटर जे आहे ते तुम्हाला चार एक्झाम सेंटर येथे एक्झाम्पलसाठी टाकायचे आहेत. मी काहीतरी टाकत आहे, तुम्हाला तुमचे एक्झाम सेंटर येथे जवळ ज्या सिटी असतील त्या येथे टाकायच्या आहेत. एकानंतर एक चार सिटी ज्या तुमच्या या यादीमध्ये आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. मी जवळच्या एक्झाम सिटीज येथे या फॉर्मसाठी टाकत आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर क्लिक करा आणि आता फोटो आणि साईन जी आहे ती तुमची इथे अपलोड करायची आहे. तर फोटो आणि साईन अपलोड करण्यासाठी अगोदर तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमध्ये फोटो आणि साईन स्कॅन करणे गरजेचे आहे. एक नंबरला सिलेक्ट फोटो यावर क्लिक करा. त्यानंतर ओपन या बटनवर क्लिक करा आणि डेस्कटॉपमध्ये ते तुम्ही फोटो स्कॅन करून सेव्ह केलेला आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर अपलोड करा. त्यानंतर बघा फोटो आलेला आहे. दोन नंबरला सिग्नेचर, परत एकदा ओपन, त्यानंतर सिग्नेचरवर क्लिक करा जेथे तुमच्या डेस्कटॉपवर असेल आणि ओपन करा, परत अपलोड करा. तर पहा फोटो आणि साईन अपलोड झाली आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसेस. त्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट सी ई टीच्या एक्झामला आयडेंटिटी प्रूफ म्हणून सोबत नेणार आहात ते इथे अपलोड करायचं आहे. त्यासाठी PAN card, Aadhaar card, voter I D card, bank passbook किंवा ई आधार किंवा इतर डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता. आपण आधार कार्ड अपलोड करूया. आधार कार्ड यावर क्लिक करा आणि अपलोडिंगसाठी काळ्या साईडला बटन आहे बघा, या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि परत एकदा ओपन या बटनवर क्लिक करायचं आहे आणि ओपन बटनवर क्लिक केल्यानंतर या प्रकारे जे आधार कार्ड आहे तुम्हाला इथे अपलोड या बटनवर क्लिक करून अपलोड करायचे आहे. यानंतर पहा, अशा प्रकारे आप अपलोड झालेला आहे. तुम्ही या बटनवर क्लिक करून व्ह्यू करून पाहू शकता आणि डिलीट या बटनवर क्लिक करून आधार कार्ड तुमचे डिलीट पण मारू शकता. आणि आता सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करा. त्यानंतर पहा, जो पूर्ण अर्ज आपण भरलेला आहे सर्व माहिती येथे आलेली आहे. पूर्णच्या पूर्ण माहिती जी आहे ती बरोबर आहे की चूक आहे हे एकदा पाहून घ्या. त्यानंतर I have read डिक्लेअरवर क्लिक करा आणि प्रोसेस फॉर पेमेंट या बटनवर क्लिक करून तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर कास्टची फीस येईल आणि जर ओपनमध्ये असाल तर ओपनची फीस तुम्हाला येईल. त्यानंतर यस करा आणि जी काही फीस तुम्हाला दिसेल तेवढी पे करायची आहे. परत एकदा छोटासा चेकबॉक्स आहे, त्यावर क्लिक करा आणि फीस जी आहे ती येथे आलेली आहे. त्यानंतर परत आपल्याला फक्त प्रोसेस टू पेमेंट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचे जे पेमेंट आहे ते पेमेंट तुम्हाला Google Pay, PhonePe, Paytm, net banking, Q R code जे काही तुमच्याकडे ऑप्शन असेल त्या ऑप्शनपैकी एकाचे यूज करून करायचे आहे. तर पहा, रोजर पेसाठी एक छोटंसं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खालच्या साईडला टर्म अँड कंडिशन असे दोन चेक बॉक्स आहेत. या दोन्ही चेक बॉक्सवर जे आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी करून दाखवतो आणि जे पेमेंट आहे ते प्रोसेस करून कंप्लीट करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे गुगल पे आणि फोनपे किंवा जे काही इतर पेमेंट विषयक ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे मी दाखवतो. U P I, Q R, card, wallet यापैकी एकावर क्लिक करायचं आहे आणि खालच्या साईडला तुम्हाला कन्फर्म टू पे आणि प्रोसेस या बटनवर क्लिक करून तुम्हाला पेमेंट कंप्लीट करायचे आहे. तुम्ही क्यू आर कोडने सुद्धा इथे पेमेंट जे आहे ते करू शकता आणि पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्याकडे प्रिंटआउट काढून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला कॅप राऊंडला किंवा कॉलेजमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करते वेळेस ॲप्लिकेशन फॉर्मची आवश्यकता भासते, तो ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, ही होती सी ई टी विषयक नवीन अपडेट, जी B C A B B एच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरून सी ई टी देणे गरजेचे झाले आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना शेअर करा, ज्यांना बी सी ए किंवा बी बी ए किंवा बी बी एमला ॲडमिशन घ्यायचे आहे. धन्यवाद. भेटूया नवीन अपडेटवर नवीन व्हिडिओमध्ये.